सुटला, 12 सुटला या मैदानातला आणि 12 मध्ये 5 जणात लढत चालू आले. मौजे रेठरे धरण आदरणीय अमोल पाटील दादा युवा शक्ती आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानातला 12 पळतोय आणि या 12 मध्ये लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. वळवा मागा लगेच 13 वळवा. 16, 17, 18, 19, 20 तयार राहायचं आहे. पुढल्या 5 गटाचे पहिले 5 बैलगाडी मालक, 10 बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. वळवा 13 वळवा. अय बारक्याली पोरं पुढं ते तिघ जण या बाळानो एका साईडला. गाडी क्रमांक 12चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आहे सुकादेव प्रसन्न.